Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
मिनी व्हॅन व ट्रकची समोरासमोर धडक. घाटंजी तालुक्यातील पारवा रोडवर रसिकाश्रय संस्थेजवळ दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी भीषण अपघात घडला. भरधाव अशोक लेलँड ट्रक क्रमांक A P zero one V ब्याऐंशी ब्याऐंशी आणि मिनी ट्रॅव्हलर व्हॅन क्रमांक एम एच तीस ए ए छप्पन झिरो दोन यांची समोरासमोर जोरदार धडक झाली. या मिनी व्हॅनमध्ये अंदाजे पंधरा ते सोळा शिक्षक प्रवास करत होते. हे सर्व शिक्षक यवतमाळ व घाटंजी परिसरातील असून आर्ली, भीमकुंड, रामनगर, सावरगाव व पारवा येथील शाळांमध्ये अध्यापनासाठी गेले होते. नेहमीप्रमाणे आपली ड्युटी संपवून घरी परतत असताना हा अपघात झाला. अपघातात दोन ते तीन शिक्षक गंभीर जखमी तर इतर काही जण किरकोळ जखमी झाले. घटनेची माहिती मिळताच पोलीस व रुग्णवाहिका तातडीने घटनास्थळी दाखल झाली. सर्व जखमींना ग्रामीण रुग्णालय घाटंजी येथे दाखल करण्यात आले असून गंभीर जखमींवर पुढील उपचारासाठी यवतमाळ येथील शासकीय रुग्णालयात हलविण्यात आले आहे. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी पवन जाधव, यवतमाळ.